हो हो आकाशाला गवसणी घालणारा या भागातला माळशिरस तालुक्यातला शिवधडीचा मांडव्याचा पैलवान आहे. आज टक्कर आहे पृथ्वीराज पाटला बरोबर उपमहाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आणि एकोणीसशे सत्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी स्वर्गीय तानाजी बनकर यांचा पुतणे आहे. संजय तात्याबा रुपनवर यांच्याकडून निलेशला दोनशे, सतीश साहेबराव रुपनवर यांच्याकडून पाचशे, रणजित संजय समोर यायचं. सुभेद्रा पाटील, वैभव माने पहिला पुकार. निटवे विजय झाला इकडे रोहित निटवे संपलेल्या कुस्तीमध्ये.